जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई FMC chennai Tamil Nadu येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजीचे. आज चेन्नईमध्ये 60 गाड्यांच्या जवळपास कांदा वकाल होती. स्क्रीनवर दर्शवलेले बाजारभाव प्रति 50 किलो याप्रमाणे आहेत. कन्वर्ट करून क्विंटलमध्ये पाहूयात काय आहे चेन्नईमधले आज बाजारभाव. चेन्नईमध्ये गोल्टी कांदा हा 400 ते 600 रुपये, तर गोल्टा कांदा 600 ते 800 रुपये विकला गेला. मीडियम कांदे 1400 ते 1600 रुपयापर्यंत मीडियम कांद्याला, तर मोकलसहित 1600 ते 1800 रुपयापर्यंत बाजारभाव होते. फुल बिग गोळे कांदे 1800 ते 2000 रुपयापर्यंत हा विकले गेले. हा होता जुन्या कांद्याचा बाजारभाव. नवीन कांदे कर्नाटकमधील 1000 ते 2000 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला, तर आंध्र प्रदेशमधले नवीन कांदे हे 200 ते 1200 रुपयापर्यंत विक्री झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. वळा ती.